कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील नांदणीमध्ये 1 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 या काळात पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक पूजा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तब्बल 12 वर्षांनंतर हा महामस्तकाभिषेक सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र, कर्नाटकासह भारतभरातून लाखो भाविक या महोत्सवाला हजेरी लावणार आहेत. या महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यासाठी भव्य सभामंडप उभारण्याचं काम गतीने सुरू आहे.
ओम नमः सिद्धेभ्यः. बंधू, जानेवारी 1 2025 पासून जानेवारी 9 2025 पर्यंत अतिशय क्षेत्र ऋषभांचल, अतिशय क्षेत्र नांदणी येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव आणि महामस्तकाभिषेक महामहोत्सव. हा महोत्सवाचा मुख्य हेतू विश्वशांती हा मुख्य हेतू आहे. जगातील प्रत्येक जीवसृष्टीला शांती मिळावी आणि प्रत्येक जीव अहिंसेच्या माध्यमातून सुविधेतून आपलं जीवन जगत राहावं हा महोत्सवाचा मुख्य हेतू आहे. बंधू, धार्मिक अनुष्ठान या महोत्सवामध्ये होत असतात. अखंड भारतातून लाखोच्या संख्येमध्ये या महोत्सवासाठी भक्त, श्रावक, भाविक उपस्थित होत असतात. त्याचबरोबर या महोत्सवासाठी अनेक आचार्य, आचार्य विशुद्ध सागर महाराजांच्या समवेत अनेक आचार्य महाराज या ठिकाणी उपस्थित होतील. साधू संत, 101 साधू संत या महामहोत्सवासाठी उपस्थित होतील. भारतातील कानाकोपऱ्यातून या महोत्सवासाठी भक्त एकत्रित होतील असा हा महामहोत्सव आहे. आणि या महामहोत्सवासाठी जैन जैनेतर प्रत्येक भक्त या महोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. 12 वर्षानंतर होणारा हा महामस्तकाभिषेक आणि पंचकल्याणिक महोत्सव जानेवारी महिन्यात आपल्या सर्वांना नयन मनोहर असा दृश्य या महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. तरी सर्व लोक या महामहोत्सवासाठी सादर आमंत्रित आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.